नमस्कार, मी आनंद पिंपळकर आनंदी वास्तूमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे धारिणी शिला. चित्रात बघताय ती धारिणी शिला असून प्राचीन ग्रंथ शिल्परत्नाकर आणि प्रसाद रचना विधीनुसार आनंदी वास्तूनं विशेष अभ्यास करून ही धारिणी शिला तयार केली आहे. आपण घराचे बांधकाम करत असाल तर आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्यातल्या पहिल्या कॉलममध्ये याची आपल्याला स्थापना करायची आहे. यात काही विशिष्ट वस्तू, धातू, यंत्र, रत्न आणि काही वस्तू असून ज्या प्रमुख पाच शिला ज्या शास्त्राने सांगितल्यात त्या नंदा, भद्रा, जया, रिक्ता, पूर्वा या शिलांचे प्रातिनिधिक स्वरूप म्हणजेच ही धारिणी शिला आहे. याचा विशिष्ट पूजाविधी जो कोणीही करू शकतो असा विधी करून मग आपण आपल्या आग्नेय कोपऱ्यातल्या कॉलममध्ये याची स्थापना करू शकता. याचा आकार तीन बाय तीन इंच असून पंचधातू, पंचरत्न आणि बरेच काही याच्यामध्ये समाविष्ट आहे. जे नव्याने घर बांधतात त्यांच्यासाठी याचा विशेष उपयोग आहे. अधिक माहितीसाठी W W W dot Anandi Vastu dot in किंवा दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.